जामनेरच्या बेटावद गावामध्ये, जे जळगाव जिल्ह्यातील गाव आहे, जामनेर हा मतदारसंघ गिरीश महाजन जे भाजपाचे आहेत आणि या भागात कायम हिंदुत्ववादी संघटनेचा मुस्लिमांना टार्गेट करण्याचे अनेक प्रकार घडलेले आहेत. राज्यामध्ये सिनेमागृह असेल, कॅफे असतील, त्या ठिकाणी गर्दीचे ठिकाणं असतील, पर्यटन स्थळं असतील, अशा भागामध्ये झुंड कर्मठ हिंदुत्ववादी संघटनाशी निगडीत असलेली धर्मगुंडांची टोळी ही सक्रिय आहे. ही धार्मिक उन्माद पसरवतात, फिरत राहतात, शिकार त्या ठिकाणी निश्चित करतात आणि त्याच्यावरती पाळत ठेवून हमला करून त्याचा बळी घेतात. लव जिहाद हा कसलाही प्रकार या महाराष्ट्रात नाहीये. उत्तर प्रदेशमधलं वाढत चाललेलं हे फॅड महाराष्ट्रात आलं आणि या लव जिहादला धरून भाजपाशी सत्ताधाऱ्यांशी निगडीत आमदारांनी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली राज्यामध्ये अनेक मोर्चे काढले आणि त्या मोर्चामध्ये ते लव जिहाद, लव जिहाद, लँड जिहाद असले वोट जिहाद, कशालाही ते जिहाद लावून भाषणं करायला लागले. सत्ता आहे, गृहमंत्री, तरीसुद्धा मोर्चे काढायला लागले. त्यांच्या विचाराचा प्रसार एवढा वाढत गेला की ज्या बेरोजगार तरुणांना, जे बहुजन आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये उत्तर प्रदेशची सगळीच कॅसेट घालण्यात आली. आणि त्याच्यानंतर सुलेमान खान, जो 20 वर्षाचा तरुण होता या बेटावद गावातला, कॅफेमध्ये मैत्रिणीसोबत बसला आणि त्याच्यानंतर त्या कॅफेत त्याला मारलं, त्या मुलीच्या गावात मारलं, मुलाच्या त्या गावात मारलं, त्याचं अपहरण करून त्याला 3 जाग्यावर नेऊन मारहाण करण्यात आली. अतिशय निर्घृणपणे मारलं. हे 8 जण त्याला वेगवेगळ्या 3 ठिकाणी नेऊन मारत राहिले. शेवटी मुलीच्या गावामध्ये गेल्यावर मारून त्याला मारूनच टाकलं. ही झुंडीने घेतलेला बळी आहे. गृहमंत्र्याच्या विचारसरणीचा हा राज्यात झालेला परिणाम आहे. गृहमंत्र्यांनी याची नैतिक जबाबदारी घेऊन तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. आज राज्यामध्ये मुस्लिम, दलित तरुण असुरक्षित आहेत आणि लव जिहादच्या नावाखाली सुलेमान खानला, जो केवळ 20 वर्षाचा होता, त्याला सुद्धा मारून टाकलं. शिकार शोधायची, सिनेमागृह असतील, कॅफे असतील, पर्यटन स्थळं असतील, या क्षेत्रामध्ये, या भागामध्ये फिरत राहायचं, हायवेनी फिरत राहायचं, रस्त्यानी फिरत राहायचं. गोरक्षणाच्या नावाखाली लव जिहादच्या विरोधात एक केडर बेस ट्रेनिंग दिलेलं टेररिस्ट सारखं संघटन या ठिकाणी निर्माण झालंय आणि याची सगळी माहिती असताना गृह विभाग गप्प बसलेला आहे. 8 जण 3 ठिकाणी मारतात आणि फरार होतात, पोलिसांना ते सापडत नाहीत. जामनेरचे आमदार गिरीश महाजन त्या आरोपीला अटक करण्याच्या बद्दल बोलत नाहीत, पण ते कॅफे बंद करा म्हणून बोलतात. किती दुर्दैव आहे. निवडणुकीच्या तोंडावरती मताच्या ध्रुवीकरणासाठी मुस्लिम तरुणांचे बळी घेता. 20 वर्षाच्या तरुणाला हळहळ करून मारलं. मॉब लिंचिंग हा शब्द तरी महाराष्ट्रात होता का? उत्तर प्रदेशची 2 कॉपी या ठिकाणी राबवली जाते. देवेंद्र फडणवीसजी, तुम्हाला पंतप्रधान व्हायचे म्हणून या ठिकाणी मुस्लिमांना अशाप्रमाणे हळहळ करणार. आम्ही अनेकदा सांगतोय, तुमच्या आमदाराला भडकाऊ भाषण करू देऊ नका, जन आक्रोश मोर्चे काढू नका. अरे तो मुस्लिम असला तरी कुणाचा तरी लेक आहे, मुलगा आहे, एकुलता एक होता, संपवला, मार डाला उसको, लव जिहाद के नाम से खतम कर दिया. काय मिळतं? ही संघटना कुणाची, याचे मास्टरमाइंड कोण आहेत, याचा शोध कुणीच घेणार नाही, याचा शोध लावायचाच नाही. येणाऱ्या काळात शेकडो तरुण रडारवर आहेत. एक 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 मरू द्यायचं. या झुंडीच्या विरोधात कोणता कायदा सक्रिय करायचा नाही. आंदोलकांना रोखण्यासाठी अर्बन नक्षल, जनसुरक्षा विधेयक, पण या झुंडीला, धार्मिक उन्माद्यांना, कर्मठ हिंदुत्ववादी संघटना चालवणाऱ्याला रोखण्यासाठी काय काय पावलं उचलणार आहेत? साधं तुमचं ट्विट नसतंय दलित आणि मुस्लिमांसाठी. दलितांच्या मुली पोलीस स्टेशनला शिव्या काय खात बसल्या? गाय चोरली म्हणून आमचा खामगावला तरुण काय मारला? आज सुलेमान खान काय मारला? याच्यावर तुमचं गृह विभाग तुम्ही एक ट्विट सुद्धा करणार नाही, भूमिका सुद्धा घेणार नाहीत. कबूतरखाना, गाय, जनावरं, प्राणी यांच्यावर तुमचं सरकार भूमिका घेतं, पण आमच्या दलित मुस्लिमांबद्दल भूमिका घेत नाही. हे दुर्दैव आहे. लव जिहाद नावाची या राज्यात कोणतीही थेरी नाहीये. आताही थांबवा, येणाऱ्या काळात शेकडो तरुण रडारवर आहेत. हे केडर बेस्ड ट्रेनिंग दिलेले गुंडे कोण आहेत? हे धर्मगुंड कोण निर्माण झालेत? त्यांच्या मुसक्या आवळा, यांचा मास्टरमाइंड अटक करा, यांच्या संघटनेवर बॅन आणा. सुलेमान खानच्या आरोपींना तात्काळ अटक करा. या ठिकाणी कदापि आम्ही मुस्लिमांना एकटं पडू देणार नाहीत. कुणाला जर वाटत असेल मुस्लिम एकटे, त्यांना मारा आणि मतं मिळवा आणि जिंका, धार्मिक अजेंडा चालवा, धार्मिक ध्रुवीकरण करा, तर हे महाराष्ट्रामध्ये आता खपवून घेतलं जाणार नाही. राज्यपालांनी सुद्धा दखल घ्यावी. हे राज्य कसं सुरू आहे?
कुणाच्या भरोशावर? कायदा व सुव्यवस्था इथं राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही, गृहमंत्र्यांचं लक्ष राहिलेलं नाही. राजीनामा दिला पाहिजे. काय तुम्ही सरकार चालवताय? आज दिवसा ढवळ्या 3 ठिकाणी नेऊन मुस्लिम तरुण मारला जातो आणि याच्यावरती SIT नाही, CID नाही, पळापळ नाही, धावाधाव नाही, सवन पथक नाही, मोबाईल ट्रॅकिंग नाही, पथकं नाहीत. कधी अटक करणार आहे तुम्ही आरोपीला? उलट मालेगाव बॉम्बस्फोटमधले आरोपी सुटले तर जल्लोष करणारं तुमचं सरकार, त्याचे परिणाम बघा. दंगल झाली यवतला, त्याच्यानंतर हे हत्याकांड झालं. मुस्लिमांना, दलितांना अशाप्रमाणे जर तुम्ही हळहळ करून मारत असाल तर हे योग्य नाही. या पीडित कुटुंबाला न्याय द्या, त्या पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण द्या. ही कोण यंत्रणा आहे? यांना कोण रोजगार पैसे देत आहे? हे कशासाठी एवढे मानसिक बिमार झालेले आहेत? याचा शोध घ्या. हे कशा प्रकारे यांना भीती कशाचीच का नाहीये? कोण पाठीशी घालतोय? लोकप्रतिनिधी कोण पाठीशी घालतोय? ही व्यवस्था पाठीशी उभा राहते का? असे प्रश्न आमच्या पुढे उभा राहिले. आणि हे जर वाढत गेलं तर राज्यामध्ये अराजकता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून या घटनेची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी तात्काळ हालचाली वाढवाव्यात. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि मुस्लिमांना असे एकटं पाडून मारू नका. आजही त्यांनी संयमाने भूमिका घेतली, त्यांच्या प्रेताचा अंत्यविधी केला, कुठेही प्रशासनाला वेठीस धरलं नाही. त्यांच्या वागण्याचा तुम्ही फायदा घेणार आहेत, त्यांच्या ह्या स्वभावाचा तुम्ही फायदा घेत राहणार आहेत. हे योग्य नाही. No love jihad, no land jihad, no vote jihad, हे कुठून आणलंय? Copy paste master. तुमच्या पक्षांचे मोर्चे बंद करा आणि हे सगळं याच्यामध्ये मास्टर माइंड सहित सगळे जेलमध्ये टाका. ऑल इंडिया panther सेना कदापि शांत बसणार नाही. सुलेमान खानला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाहीत. तात्काळ जर आरोपीला अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय. मी लवकरच सुलेमान खानच्या पीडित कुटुंबाला भेटणार आहे आणि या ठिकाणी या विचारसरणीच्या विरोधात सुद्धा आम्ही बंड करणार आहेत.